मंगरुळपीर पोलीस दलाने धडाकेबाज कारवाई करत अवैधपणे तलवार बाळगणाऱ्या दोघांना जेरबंद केले असून तलवारही जप्त करण्यात आली आहे. सण उत्सवाच्या दरम्यान या धडाकेबाज कारवाईमुळे पोलिसांची कर्तव्यदक्षता अधोरेखित होत असून पोलिसांविषयी जनमानसात कौतुक होत आहे. मंगरुळपीर पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून तालुक्यातील शेलू बाजार परिसरात दोन युवक तलवार घेऊन असल्याचे कळताच कर्तव्यदक्ष एसडीपीओ आणि ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनात पथक तयार करून सापळा रचण्यात आला. पडताळणी करून अवैधपणे बाळगणारी तलवार जप्त करून दोन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. सदर प्रकरणी आर्म ऍक्ट नुसार गुन्हे नोंद होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सण उत्सवाच्या दरम्यान ही कारवाई महत्त्वपूर्ण असून मंगरुळपीरचे ठाणेदार किशोर शेळकेसह पथक प्रमुख व पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. वृत्त लिहेपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नाही. या प्रकरणी अधिक तपास करून गुन्हे नोंदवणार असल्याचे पोलिसांनी कळवले आहे. दैनिक Ajinkya Bharat News तालुका प्रतिनिधी फुलचंद भगत.